हॅलो वणीकर्स, नगरपालिका निवडणुकीचे पडघम वाजू लागले आहेत आणि मागे जे नगराध्यक्ष होते तारेंद्र भाऊ बोर्डे आपल्या सोबत आहेत आणि त्यांचा कार्यकाळ संपल्यानंतर काही कारणास्तव निवडणुका लांबल्या, तर परत निवडणुका लागणार आहेत. तर तारेंद्र भाऊ यांचा अनुभव, यांचा कार्यकाळ याबद्दल आपण चर्चा करणार आहोत आणि यांच्यापेक्षा चांगलं कोणी सांगू शकणार नाही वणी शहरातली परिस्थिती आणि तारेंद्र भाऊचा कार्यकाळ. तारेंद्र भाऊ, तुमचं खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद भाऊ.
मला सांगा, तुम्ही नगराध्यक्षाची च्या खुर्चीवर होते, नंतर काही काळ निवडणुका लांबल्या, त्यानंतर तुम्ही सोडून गेलेला कार्यकाळ आणि त्यानंतरचा कार्यकाळ काय फरक वाटला तुम्हाला?
ज्यावेळेस आमचा कार्यकाळ 2022, 2 जानेवारी 2022ला संपला आणि त्यानंतर नगर परिषदमध्ये प्रशासन चालू झालं. प्रशासन आणि लोकप्रतिनिधी यांच्या नगरपालिका आणि नगरपालिकेमध्ये असणाऱ्या लोकांच्या समस्या जाणून घ्यायचा अभाव नक्कीच असतो. कारण एकीकडे अधिकारी असते आणि एकीकडे लोकप्रतिनिधी जो जनतेमध्ये निवडून आलेला असतो. लोकप्रतिनिधीला जनतेच्या छोट्या छोट्या समस्यापासून तर त्याला रोज भेडसावणाऱ्या समस्यापर्यंतची जाण असते आणि लोकांनी जे त्याला निवडून दिलेलं असते, जे ऋण त्याच्यावर असते, त्या ऋणाची सुद्धा लोकप्रतिनिधीला जाण असते. त्यामुळं तो लोकांच्या समस्या मोठ्या हिरहिरीने व तडपडीने सोडवण्याच्या प्रयत्न करत असतो. मात्र प्रशासनामध्ये तो अभाव असतो. प्रशासनामध्ये ते प्रशासकीय बाबी सगळ्या सांभाळून, शनिवार रविवारच्या सुट्ट्या बघून ह्या सगळे विषय त्यांना प्रशासनामध्ये असते. परंतु एक लोकप्रतिनिधी 24/7 जनतेच्या सेवेत असते. हाच फरक प्रशासन आणि आमच्या काळातला दिसून आला. इथे जनतेच्या समस्या पटापट सोडायला पाहिजे होत्या, त्या सुटल्या नाही. आम्ही जे वणीकरांना सत्तेत असताना 2 दिवसाआड, 1 दिवसाआड पाणी चालू केलं होतं, ते पाण्याची समस्या आता परत 3 दिवस 4 दिवसाआड नळ येणं चालू झाले आहे. हा फरक असतो लोकप्रतिनिधी असणे आणि लोकप्रतिनिधी नसताना प्रशासनाने नगरपालिका चालवण्यामध्ये.
तर आता जनता तुमच्याकडे येत होती, समस्या सांगत होती, तुम्ही त्या समस्या सोडवण्याचा प्रशासकामार्फत कसा प्रयत्न केला?
ज्यावेळेस मी नगरपालिकेत निवडून गेलो, खरं पाहता तर थेट जनतेतून निवडून जायचा मान मिळाला, सर्व जनतेचे आभार मानले. परंतु आभार मानत असताना मात्र एक गोष्ट प्राकर्त्याने लक्षात आली होती की आपल्यावर आता जबाबदारीसुद्धा तेवढीच मोठी आली आहे. त्यामुळं ज्या काही योजना होत्या, जनतेच्या ज्या काही समस्या होत्या, त्या कायद्याच्या चाकोरीत बसवून, परंतु त्याची गती वेगाने ठेवून, पाठपुरावा सतत ठेवून त्या आम्ही सोडवून घेतल्या.
आणि तुमच्या कार्यकाळात वणीचं म्हणजे आधुनिक स्वरूप जे आपण पाहतो त्याला सुरुवात झाली होती आणि तुम्ही जेव्हा आपल्या पदावर म्हणजे निघाला तिथून एक कार्यकाळ तुमचा थांबला, तर तो काळ कसा होता आणि तुम्ही जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी, जनतेला सुविधा देण्यासाठी कशा प्रकारचे प्रयत्न केले होते?
कसं असते की जुनी एक म्हण आहे जे नेहमी आपण ऐकतो की हत्ती घेणं सोपी आहे, त्याला पोसणं कठीण आहे. नगरपालिकेमध्ये तुम्ही एखादा शिल्प वास्तू उभारू शकता, पण त्याला टिकवणे कठीण असते. मी याचं उदाहरण म्हणून आपल्याला माहीत आहे की नगर भवन झालं होतं, परंतु नगर भवन ज्यावेळेस झालं तर ते त्याचं सातत्य टिकवता आलं नाही. म्हणून मी ठरवलं होतं की ज्या काही वास्तू आपल्या हातानं होईल, जे काही काम होईल आपल्या हातानं, ते त्याचं सातत्य टिकून असलं पाहिजे. आम्ही बगीचे बनवले, परंतु बगीचे बनवतानाच आम्ही ते सुरू व्हायच्या पहिले त्याचे मेंटेनन्सचे 3 वर्षाचे टेंडर काढले. त्याच्यामध्ये ज्या काही नियम अटी टाकून तिथल्या कंत्राटदाराला अटकवून ठेवता येईल त्या पद्धतीच्या नियम अटी टाकल्या. सांस्कृतिक भवनचे इमारतीचा आम्ही सुरुवात केली आणि जे काही कामं आम्ही त्यावेळेस करत होतो त्या कामामध्ये क्वालिटी कशी मेंटेन करता येईल याचा आम्ही पूर्णपूर प्रयत्न केला. तुम्हाला एक त्यामधलं एक उदाहरणसुद्धा देतो की ज्यावेळेस आम्ही पाण्याची पाईपलाईन रांगण्यावरून वणीला आणली त्यावेळेस आमचा कंत्राट ज्याच्याकडे होता त्यांनी मला 4 क्वालिटीचे पाईप दाखवले होते. यवतमाळला सुद्धा योजना चालू होती. यवतमाळमध्ये आपल्याला ऐकत होतो की प्रेशरनं पाईप फुटत आहे. अशा वेळेस जनतेचा मनोधैर्य खसत होतं की या उन्हाळ्यात पाणी भेटेल की नाही असं चालू असलं. म्हणून ते ज्यावेळेस त्यांनी 4 पाईप आणून दाखवले, त्यांनी सांगितलं हा लोकल क्वालिटीचा आहे, हा टाटाचा आहे आणि हा दुसरी एक कंपनी टाटाची पेक्षा महाग होती कजारिया म्हणून त्याचा दाखवला, परत एक कंपनी दाखवली. परंतु मी त्याला स्पष्ट सांगितलं की वणीमध्ये जितके पाईप पडल तेवढे टाटा कंपनीचे पडल, कारण लोकांचा जो टाटावर विश्वास आहे तो आपल्याला माहीत आहे. आणि ज्यावेळेस वणीकरांना टाटाचे पाईप दिसले त्यावेळेस स्वतः वणीकरांनीच म्हटलं की या पाईपलाईनचं काम क्वालिटीचं चालू आहे, जे पाईप आले ते टाटाचे आहे.
पण विरोधक हाही प्रश्न उचलतात की रांगणा भुरकीवरून आपण इतकी मोठी योजना वणीला आणली, पण नागरिकांना अद्यापही त्याचा फायदा पुरेपूर मिळत नाही, कारण ते फ्लोटिंग मशीन्स वाहून जातात, पाणी फिल्टरची आपली जुनी समस्या आहे.
बघा, याच्यामध्ये काय आहे, विरोधकांनी काम असते त्यांचं जनतेला गुमराह करत राहायचं.
मी एक गोष्ट आपल्या माध्यमातून समस्त वणीकरांना स्पष्ट करून देतो की जी 15 कोटीची योजना आपण तत्काळ मंजूर करून आणली होती ती इमर्जन्सी योजना होती. परंतु इमर्जन्सी योजना करत असताना सुद्धा आपण याचं भान ठेवलं की हीच पाईपलाईन आपल्याला परमनंट योजनेमध्ये सुद्धा कामी आली पाहिजे. आणि त्या 15 कोटीमध्ये आम्ही पाईपलाईन टाकून आणली, फ्लोटिंग पंपवर सगळे मोटर बसवले. आता फ्लोटिंग पंपवर मोटर बसवले, आमचा उद्देश त्यावेळेस इतकाच होता की वणीच्या जीवनदायी असलेल्या निरगुडा नदीला 6 महिने साधारण पाणी नसते, परंतु 6 महिने पावसाळ्याचे 4 महिने आणि नंतरचे 2 महिने पाऊस असते थोडाफार तर नदीला पाणी असतो. हे 6 महिने पाणी आपण निरगुडा नदीवरून घ्यायचं आणि 6 महिने उर्वरित जे पाणी आहे ते आपण वर्धा नदीवर.
वर्धा नदी.
आणि त्याच वेळेस आम्ही सांगितलं होतं की जून महिना ज्यावेळेस चालू होतो, पहिला पाऊस पडला की फ्लोटिंग पंप नदीतून काढून घ्यायचे आणि आपल्या वणीची जीवनदायी निरगुडा नदी याच्यावरून पाणी घेणं चालू करायचं. आमचा कार्यकाळ संपल्यानंतर त्या ठिकाणी जे काही कंत्राटदार आले, जे काही प्रशासक होते, त्यांना कदाचित या गोष्टीचं भान राहिलं नाही आणि भर पाण्यात भर पुरात सुद्धा ते फ्लोटिंग पंप त्यांनी नदीत ठेवले. फ्लोटिंग पंप नदीत ठेवले याचाच अर्थ असा होते की मग पूर आला तर ते पंप वाहून जाईल. ती योजना आपण आणली, तत्काळ मंजूर करून आणली, इमर्जन्सी योजना म्हणून आणली, परंतु शासनाचे पैसे वाया नाही गेले पाहिजे म्हणून पाईपलाईन आपण परमनंट योजनेत काम होईल असंच टाकलं आणि उन्हाळ्यात भर उन्हाळ्यात सुद्धा आपण वणीकर जनतेला वर्धा नदीवरून पाणी दिलं. विरोधकांचं काम आहे, ते विरोध करतील, बोलतील, पण हे जे तथ्य आहे हे तथ्य आपल्या माध्यमातून लोकांसमोर आलं पाहिजे की त्या योजनेमध्ये ज्या मोटर पंप सगळं होतं, इंटेक वेल सगळं होतं, ते फक्त इमर्जन्सी 6 महिने पाणी घ्यायचं होतं. ते फ्लडमध्ये पुरामध्ये ते पंप आपल्याला बाहेर काढून ठेवावंच लागेल आणि जसं पाण्याचे दिवस संपले
परत आपल्याला टाकता येईल.
परत आपल्याला जानेवारीमध्ये नदी सोडून द्यायचे, परत आपलं पाणी चालू.
पण तारेंद्र एक शोकांतिका ही आहे की तुम्ही इतका प्रयत्न केला, वर्धेवरून पाणी आणलं, पण अद्यापही वणीकरांना नळातून शुद्ध पाणी मिळत नाही आणि पाईपलाईन खूप जुनी होती. आता माजी आमदार म्हणतात की आम्ही नवीन पाण्याची योजना आली होती, नगरपालिकेच्या सहाय्याने ती आम्ही पूर्ण करत आहोत. वणीकरांची तक्रार आहे की इतका टॅक्स भरूनही, इतकं करूनही, तुम्हाला इतकं बहुमत देऊनही वणीकरांच्या पाण्याची समस्या सुटली नाही व त्यांना अद्यापही अशुद्ध पाणी प्यावं लागत आणि पाणी खर्चून विकत घ्यावं लागत आहे त्यांना.
बघा भाऊ, याच्यामध्ये एक महत्त्वाचा विषय आहे की ज्यावेळेस आम्ही आलो, आपल्याला माहीत आहे विदर्भातलं सगळ्यात ओसाड शहर म्हणून वणीला ओळखत होते.
तुम्ही, मी, आपण सगळे या गोष्टीला साक्षी आहो की पावसाळ्यात वणी शहरात, संपूर्ण महाराष्ट्रात जिथं हे घडत नाही ते वणी शहरात घडत होतं. भर पावसाळ्यात पाण्याचे टँकर चालताना तुम्ही, मी, सगळ्यांनी पाहिले. आम्ही ज्यावेळेस सत्तेत आलो, पाण्याच्या टँकरच्या भरोशावर राजकारण करणाऱ्या नेत्यांचे सगळ्यांचे राजकारण बंद केले. उन्हाळ्यात सुद्धा कोणाच्या घरी टँकरनं पाणी पाठवावं लागेल नाही अशी परिस्थिती आम्ही निर्माण केली आणि आम्ही त्यात यशस्वी सुद्धा झालो. जो विषय आहे की लोकांपर्यंत अशुद्ध पाणी पोहोचायचा, ज्यावेळेस 5 वर्ष मी होतो, समस्त जनतेला माहीत आहे, जिथून कुठून तक्रार येत होती की आमच्याकडे अशुद्ध पाणी आलं किंवा काही आलं, मी तत्काळ त्याचे लिकेज पाहायला लावत होतो. खरं तर आपल्याकडं टाकलेली पाईपलाईन 80च्या दशकातली आहे. साधारण स्टीलची लाईफ 20-25 वर्षापर्यंत असते. तो कालावधी लोटून गेला आहे. त्यासाठी मोठ्या योजनेची गरज होती आणि त्या मोठ्या योजनेकडं सुद्धा आम्ही त्यावेळेसच आमचे पाऊल उचलले. काही रिफॉर्मचं काम होतं, ते रिफॉर्मचं काम केलं ज्या योजनेसाठी आवश्यक असते. जे काही तांत्रिक बाबी होत्या त्या पूर्ण करत गेलो. दुर्दैवानं करोनाचा काळ आला, महामारी आली. 5 वर्षाच्या कार्यकाळातले 2.5 वर्ष आम्हाला काम करण्याची संधी मिळाली, परंतु 2.5 वर्षात आम्ही जे काही त्या योजनेसाठी करता आलं ते आम्ही करून ठेवलं होतं.
सर, आता तो आता भूतकाळ झाला. आता भूतकाळातून आपण वर्तमान काळात येऊ. आताची तारेंद्र बोर्डे यांच्या अनुभवाचा फायदा येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीमध्ये तुमच्या पक्षाला कसा होईल? कारण आपली जी जागा आली आहे ती ST अनुसूचित जमाती महिलेसाठी राखीव आहे. तर तारेंद्र बोर्डे यांच्या अनुभवाचा फायदा त्या कार्यकाळात त्यांना कसा होईल?
माझ्या अनुभवाचा फायदा त्यांना 100% होणार आहे. वणी नगरपालिकेच्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीचंच नगराध्यक्ष बसेल याची आम्हाला खात्रीसुद्धा आहे आणि बहुमतसुद्धा आमचं भारतीय जनता पार्टीचं
मागं 22 होते.
येस.
दोन अपक्षांचं समर्थनही होतं तुम्हाला.
हो.
वन साइड सत्ता तुमच्या आणि या वर्षी तुम्हाला काय परिस्थिती वाटते?
जी जी नाही, या वर्षी सुद्धा आमची वन साईड सत्ता नगरपालिकेला राहील याची खात्री आहे. त्याची खात्री यासाठी आहे की जनतेसाठी जे कामं केले, मी नगरपालिकेच्या चेअरवर as a president, as a अध्यक्ष म्हणून ज्यावेळेस होतो, वणीच्या इतिहासातील सगळ्यात युवा, तर त्यावेळेस विरोधक असो की पक्षाचे असो किंवा सामान्यातल्या सामान्यातली जनता असो, या सगळ्यांच्या समस्येला तिथे बसून न्याय देण्याचा प्रयत्न केला, त्यांचा सन्मान केला.
सगळ्यात युवा, युवा नगराध्यक्ष,
नगराध्यक्षाच्या कॅबिनमध्ये जे कोणी वणी येथील जनता आली, त्यांचा त्या कॅबिनला सन्मान झाला. एखादा माझा अधिकारी सुद्धा जर उर्मटपणे त्यावेळेस कोणाशी वागत असेल तर ते सुद्धा मी खपवून घेतलं नाही आणि अधिकाऱ्यांनाही समजावून सांगितलं की तुझा पगार, तुझी नोकरी सगळं याच्या टॅक्सच्या भरोशावर आहे, हा तुझ्यासाठी अतिथी आहे आणि याचा सन्मान देवासारखा नगरपालिकेत झाला पाहिजे. त्यामुळं कामात आम्ही कुठे कमी पडलो नाही. नाविन्यपूर्ण योजना राबवल्या, बाग बगीचे, पाण्याची सोय, सांस्कृतिक भवन, शौचालयापासून सगळं जे काही देता आलं ते दिलं, जनतेचा सन्मान केला. त्यामुळं यावेळेस सुद्धा वणीकर जनता आम्हाला न्याय देईल आणि नगरपालिकेवर परत एक वेळा भारतीय जनता पार्टीचा कमळ फुलेल याची मला खात्री आहे.
पण तुमच्या कार्यकाळात एक निर्णय जो आहे घर टॅक्स वाढवण्याचा, विरोधक आरोप लावतात की 2017-18 मध्ये तो टॅक्स तुम्ही मंजूर केला होता, तोच मंजूर केलेला टॅक्स आता जनतेला भरीव म्हणून वाढीव म्हणून भरावा लागत आहे. याबद्दल तुम्ही काय म्हणा, याबद्दल तुमचं काय मत आहे?
मी याबद्दल समस्त जनतेला आपल्या माध्यमातून सांगतो की वणी मुख्याधिकाऱ्यांनी सुद्धा ही गोष्ट स्पष्ट ऑन कॅमेरा सांगितली आहे की जो काही टॅक्स वाढ झाला आहे यामध्ये मागच्या बॉडीचं काही लेनदेन नाही. आणि खरं सांगायचं म्हटलं तर तो घर टॅक्स असो, नळ टॅक्स असो, वृक्षकर असो की कोणताही कर असो, हा वाढवण्याचा अधिकार हा नगरपालिकेच्या काउन्सिलला नसतो. त्यांना अधिकार फक्त एवढा असतो की महाराष्ट्र सरकार जे रेट ठरवून देतात ते फक्त ठरावात ठेवणे आणि सीओकडे देऊन देणे. त्या ठरावामध्ये कमी करणे किंवा वाढवणे हे नगरपालिका काउन्सिलच्या हातात राहत नाही. त्यामुळं जो कोणी अधिकारी अशा संदर्भात जनतेची दिशाभूल करत असेल त्याच वेळेस तिथून त्यांनी मला फोन करावा, मी त्याच वेळेस 10 मिनिटाच्या आत नगरपालिकेला हजर होईल आणि त्या अधिकाऱ्याला विचारेल की बाबा रे, आम्ही कसा वाढवला ते समजून सांग. आपल्याला आठवत असेल की मुख्याधिकाऱ्यांची सुद्धा या संदर्भातली एक क्लिप आहे, व्हिडिओ क्लिप आहे, ज्यात त्यांनी स्पष्ट सांगितलं की यामध्ये जुन्या बॉडीचा किंवा कोणाचाही काही लेनदेन नाही, शासनानं दिलेलं दरपत्रक आहे, याचं इम्प्लिमेंटेशन म्हणजे याची अंमलबजावणी आम्ही करतो. परंतु टॅक्सचा विषय निघालाच आहे तर आपल्या माध्यमातून जनतेला सुद्धा सांगतो की या संदर्भात सुद्धा मुख्यमंत्र्याकडे भारतीय जनता पार्टीचं डेलिगेशन भेटलं आहे, त्यांच्याशी सविस्तर आमची चर्चा झाली आहे. त्यातूनही आता या आठवड्याभरात चांगला मार्ग निघेल, वणीकर जनतेला मोकळा श्वास या समस्येतून घेता येईल.
आणि तारेंद्र भाऊची भूमिका काय राहणार आहे पक्षाला विजय करण्यासाठी? कारण चर्चा अशी होती की तारेंद्र भाऊ काही नाराज आहे, भाजपमध्ये काही गटबाजी आहे आणि तारेंद्र भाऊचं इतका सक्रिय सहभाग राहणार नाही. याबद्दल तुम्ही काय म्हणाल? कारण तुमची नगराध्यक्ष तुम्ही राहिलेले आहे आणि तुमच्या खांद्यावर एक प्रकारची जबाबदारी आहे.
बघा, उलट सगळ्यात जास्त जबाबदारी माझ्यावर आहे, कारण ज्या भारतीय जनता पार्टीनी मला माझ्यावर विश्वास दाखवून मला पक्षाचा उमेदवार बनवला, आज माझी जबाबदारी आहे की माझ्या हातातलं असलेलं हे समोरच्याच्या हातात सेफली पोचलं पाहिजे. ज्या प्रकारे पक्ष ज्याच्या कोणावर येणाऱ्या दिवसामध्ये विश्वास दाखवून त्याच्या हातात नगराध्यक्ष पदाची धुरा सोपवण्यासाठी ज्याला कोणाला सज्ज करेल, त्यावेळेस सगळ्यात मोठी जबाबदारी माझी राहील या घरचा मग प्रमुख म्हणून नगरपालिकेचा, की त्याला पूर्ण ताकदीने मदत करून आपला उत्तराधिकारी त्या ठिकाणी परत बसवणे.
काही नाराजी, काही गटबाजीचा विषय आहे का? कारण चर्चा सुरू राहते की भाजपमध्ये सगळं काही बरोबर नाही.
बघा,
विजय चोरडिया आत्ताच भाजप सोडून शिंदे सेनामध्ये गेले, शिवसेनेमध्ये गेले. तर गटबाजीचा विषय तर तारेंद्र आपण किती टाळला तरी काही ना काही प्रमाणात तर दिसून येतेच.
बघा, विजयजी आमच्या सहकारी पक्षातच गेले आहे, आमच्यासोबत ते सत्तेत सहभागीच आहे आणि पुढे जरी गरज पडली तर ते आमच्यासोबत सहभागी राहील अशी मला सुद्धा अपेक्षा आहे. या ठिकाणी गटबाजीचा जो विषय आहे, मतांमध्ये भेद असू शकतो पण मनामध्ये भेद नाही आहे. मत, तुमचं मत माझं मत एखाद्या विषयावर वेगवेगळं असू शकते, परंतु मनभेद नसावा. त्यामुळं गटबाजी आपण तिथंच म्हणू जिथं मनभेद येईल. जिथं मनभेद नाही आहे तिथं आपण गटबाजी म्हणता येणार नाही.
म्हणजे आता एकाच मंचावर सगळे नेते आपल्याला दिसतील आणि गळ्यात हात
यापूर्वी सुद्धा अनेक कार्यक्रम वणीत झाले आहे ज्यामध्ये आम्ही सगळे नेते एकाच मंचावर आहोत. यापुढे सुद्धा पक्षासाठी आणि पक्षाच्या समोरच्या वाटचालीसाठी, संघटनेसाठी आम्ही एकाच मंचावर राहू. आमचे जे काही वैचारिक असेल ते आम्ही आपसात बोलू, परंतु नगरपालिकेच्या निवडणुकीत जे कोणी उमेदवार पक्ष देतील त्या उमेदवाराला फक्त विजयी करणं हे आमचं एकमात्र धोरण राहील.
नुकतीच तुम्ही नवीन टीम जाहीर केलेली आहे भाजपने, तर त्या टीमबद्दल तुम्हाला काय वाटते? कारण ग्रामीण भागात म्हणा की शहरी भागात म्हणा, एक युवा नेतृत्व समोर आणण्यासारखं भाजपने केलं आहे, याबद्दल तुम्ही काय म्हणाल?
आपण नेहमी पाहतो की आपलं घर जरी असलं तरी त्या घरामध्ये जे कोणी ज्येष्ठ असतात ते ज्येष्ठ मार्गदर्शक म्हणून त्या घरात असतात आणि युवा पिढी हे त्या घराचं नेतृत्व करत असते. भारतीय जनता पार्टी हा एक परिवार आहे. या परिवारात सातत्याने नवीन लोक येत राहील, आम्ही त्यांचं स्वागत करत राहू आणि त्यांनासुद्धा आम्ही नेतृत्वाची संधी देऊ. आमच्यामध्ये जे काही ज्येष्ठ नेते असतील आम्ही त्यांचा सन्मान नेहमी करतो. ते कोणी पदाधिकारी असले नसले तरी त्यांना ज्येष्ठ म्हणून जो काही मान द्यायचा ते आम्ही नेहमी देत आलो आहे. आणि यावेळेस जी युवा पिढी निवडल्या गेली आहे ते आम्ही सगळे कोर कमिटी बसून सगळ्यांची चर्चा करून सगळ्यांचं नावाबद्दल एकमत करून आम्ही या ठिकाणी नवीन टीम शहराची असो की ग्रामीण पूर्व असो, ग्रामीण पश्चिम असो, आम्ही सगळ्यांनी मिळून निवडलेली टीम आहे आणि अत्यंत चांगली टीम आहे. आपण पाहून राहिले असेल शहरात असो की ग्रामीण भागात असो, अत्यंत चांगलं काम संघटनेचं ही नवीन टीम करत आहे. मी या संघटनेचा प्रमुख राहिलो आहे, मी जिल्हाध्यक्ष राहिलो आहे, त्यामुळं मला माहीत आहे की पक्षाचं काम करत असताना अडचणीचा पण आपल्याला बरेच वेळा समोर जावं लागते. घरच्या अडचणी असतात, घरचे कर्तव्य असतात, शैक्षणिक कर्तव्य असतात किंवा मग स्वतःच्या प्रोफेशनलच्या कर्तव्य असतात. हे सारं चोख करूनच आपल्याला पक्षाचं सुद्धा नेतृत्व करावं लागते, पक्षाचा परिवारसुद्धा सांभाळावं लागते. त्यामुळं आमची नवीन टीम जी आहे ते हे सगळं व्यवस्थित सांभाळत आहे आणि आम्हाला सगळ्यांना त्यांचा अभिमानसुद्धा आहे आणि खात्रीसुद्धा आहे की येणाऱ्या नगरपालिका असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, या नवीन टीमच्या नेतृत्वात, ज्येष्ठांच्या मार्गदर्शनात आम्ही जिंकल्याशिवाय राहणार नाही.
मित्रांनो, तारेंद्र भाऊशी आपण निरंतर बोलत राहू. आता एक शेवटचा प्रश्न यांना विचारतो आहे मी आणि तुम्हाला काही प्रश्न असतील त्यांच्या कार्यकाळाबद्दल, त्यांच्या भूमिकेबद्दल तुम्ही कमेंट्समध्ये ते विचारू शकता, आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवते. तर एक शेवटचा प्रश्न तारेंद्र भाऊसाठी. एक म्हण चालते नेहमी, तुम्ही जेव्हा नगरपालिका नगराध्यक्षासाठी उभे होता तर देवेंद्र फडणवीस आले होते, त्यावेळेस मंचावरून म्हटलं गेलं होतं की वर नरेंद्र, महाराष्ट्रात देवेंद्र आणि वणीमध्ये तारेंद्र. तर तारेंद्र भाऊ आता या तिघांच्या इक्वेशनमध्ये कसे बसतात? आता तारेंद्र भाऊची समोरचं लक्ष काय, समोरची भूमिका कशा प्रकारे राहणार आहे?
समोरची भूमिका या ठिकाणी माझी एवढीच राहील सध्या की ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहे त्यामध्ये पक्षाला विजयी करणे आणि यामध्ये माझी मुख्य भूमिका असली पाहिजे. माझी पूर्ण ताकद यामध्ये कशी लागेल याकडे माझं संपूर्ण लक्ष राहील येणाऱ्या दिवसामध्ये. आणि नगरपालिकेला सुद्धा माझ्या अनुभवाचा कसा फायदा होईल, ज्या वणीच्या इतिहासाचा नवीन पायंडा आम्ही रचला, सांस्कृतिक भवन जे संपूर्ण यवतमाळ जिल्ह्यात जसं दिसणार नाही तसं सांस्कृतिक भवन उभारलं, त्याच प्रकारे नाविन्यपूर्ण योजना वणी शहरात कशा येईल, ज्या ठिकाणी आता नवीन एरिया, नवीन भाग जो वणी नगरपालिकेमध्ये समाविष्ट झाला आहे त्या भागाचा सुद्धा विकास कसा होईल, ज्या लोकांना 24/7 पाणी मिळेल अशी अपेक्षा आहे आता, त्या लोकांच्या अपेक्षेवर भारतीय जनता पार्टी कशी खरी उतरेल, आरोग्याविषयी सोयी सुविधा कशा वाढतील, स्वच्छतेचा पायंडा वणी शहरामध्ये कसा पडेल, प्रदूषणाच्या विखाळ्यात अटकलेली वणी स्वतःच्या विखाळ्यात प्रदूषणाच्या विखाळातून कशी दूर होईल, या सर्व बाबींवर लक्ष केंद्रित करून वणीला स्वच्छ वणी, सुंदर वणी, निर्मळ वणी, आरोग्यदायी वणी आणि उज्ज्वल भविष्याकडे वाटचाल करणारी वणी हे आम्हाला कसं करता येईल हे आमचं ध्येय राहील.
तर मित्रांनो, हे आहेत माजी नगराध्यक्ष तारेंद्र भाऊ बोर्डे. त्यांनी आम्हाला वेळ दिला त्यासाठी तुमचं खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद हो.
आणि तारेंद्र भाऊला आम्ही इथंच सोडणार नाही. नगरपालिका निवडणुकीदरम्यान जितक्या जण त्यांची भेट होईल तितक्यांदा आम्ही त्यांना प्रश्न विचारतो राहू. तुमच्या मनातील काही प्रश्न असेल ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा.
धन्यवाद.